5 वर्ष तिरुपती मंदिरात भेसळयुक्त तुपाचा प्रसाद वाटला जात होता. आंध्र प्रदेशात तिरुपती मंदिरात प्रसादासाठी लागणाऱ्या तुपाचं कॉन्ट्रॅक्ट उत्तराखंडमधल्या भोलेबाबा ऑर्गॅनिक डेअरी या कंपनीला देण्यात आलं होतं. या कंपनीने 2019 ते 2022 पर्यंत तुपाचा पुरवठा केला. 2022मध्ये निकृष्ट गुणवत्तेमुळे मंदिर प्रशासनाने कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं. पण या कंपनीचे फाउंडर्स पोमिल जैन आणि विपिन जैन यांनी वैष्णवी डेअरी, AR dairy या नावाने फेक कंपनीज बनवून पुन्हा तुपाचं कॉन्ट्रॅक्ट मिळवलं. जुलै 2024मध्ये प्रसादातल्या तुपाच्या गुणवत्तेची कठोर तपासणी केली तेव्हा त्यात पाम ऑइल, चरबी आणि फिश ऑइलचे अंश सापडले. या प्रकरणी चौकशीसाठी CBI कडून SIT नेमण्यात आली. इन्व्हेस्टिगेशनमध्ये 2019 ते 2025 दरम्यान मंदिराला तब्बल 68 लाख किलो बनावट तूप जैन बंधूंच्या कंपनीजनी पुरवलं होतं, ज्यामुळे देवस्थानची 275 कोटी रुपयांची फसवणूक झाली. नुकतेच या प्रकरणी आणखीन धक्कादायक खुलासे झाले. ते म्हणजे तूप बनवण्यासाठी डेअरीने कधीही दूध किंवा लोण्याचा एक थेंबही कुठून खरेदी केला नव्हता. यासोबतच जुलै 2024 मध्ये मंदिर प्रशासनाने भेसळीमुळे नाकारलेले तुपाचे टँकर परत पाठवले, पण जैन बंधूंनी टँकर्सवरचे लेबल्स बदलत ऑगस्ट 2024 मध्ये तेच भेसळयुक्त तूप मंदिरात पुरवलं. या घोटाळ्याबाबत SITच्या तपासात आणखी काय उघडकीस येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.